आज आपण टिफिनसाठी मस्त असा पिवळा बटाटा करतोय. बघा, इथे मी बटाटे उकडून घेतलेत पाच आणि छोटे होते बारीक आकाराचे आणि असे कट करून घेतले. कांदे घेतलेत दोन चिरून, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. इथे तेल तापत ठेवलं आहे कढईमध्ये. मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली, आता जिरं, कांदा, मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घेते. कांदा, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घेतली याच्यातच. हळद, दीड चमचा हळद टाकली. आणि आता आपण हा बटाटा टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं. आता टाकायचं मीठ. बघा, इथे छान आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला आजचा टिफिन तयार झालाय, भरून घेतलाय. बटाट्याची भाजी, इथे श्रीखंड आणलं होतं मी काल, ते थोडं राहिलं होतं ते घेतलंय आणि दोन चपात्या.